Good morning. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. गोव्यातली आमची फर्स्ट सुरुवात आहे. आणि सकाळ सकाळ मी हा वाला लुक क्रिएट केला आहे आणि शूट करायला चालले. बाकीचे गँग अजून आमच्या झोपलेत, काही काही उठलेत असा विषय. पण मी म्हणलं सकाळ सकाळ आपण शूट करून येऊयात, म्हणजे नंतर भिजायला जायला, आहे का नाही हो?
तर आता कुठं जाणार आहे?
आता मार्केटमध्ये पण आणि बीचवरती पण. सो कसं काही शूट होत आहे तर तुम्हाला इन्स्टाला रीलमध्ये आणि यूट्यूबला शॉर्टमध्ये बघायला भेटेल. <laughs>
आता आलोय कुठं?
थंडी वाजते म्हणून शॉल घेतली, असं अजिबात नाही. इथं लय गरमी आहे सकाळ सकाळ. आणि मस्त असं चहा, चहा तर मी अजिबात पित नाही, फक्त शूटसाठी चहा घेतलाय. तिकडे शूट करत करत फायनली आता आम्ही आलोय गोव्याच्या बीचला. आमची गँग झोपलेली आहे, पण इकडं बरीचशी गर्दी झाली सकाळ सकाळ, आहे की नाही?
कलिंगड बीच. कुठल्या बीचला?
कलिंगड.
कलिंगड, कलंगूट.
कलिंगड बीचला.
तोच तो कलिंगड कलंगूट सगळा.
हा, आपण कधी नीट नाव घेतो का कुठल्या गोष्टींचं?
हां, याचं
लय पब्लिक एवढ्या सकाळ सकाळ, आम्हाला वाटलं गर्दी नसेल म्हणून आलो. आणि मला असा व्हिडिओ पाहिजे की त्यात बॅकग्राऊंडला कोणी दिसलं नाही पाहिजे. पण काय ते काल हरण्याच्याच बीचला शूट व्हायला पाहिजे होतं खरं तर हे, पण आम्ही आलो गोव्याला.
इथं नाही होणार.
तिकडं सुमसाम बीच होता, तिथं भारी झालं असतं.
अरे इकडून घ्या, ऊन आहे तिकडं.
हा, फायनली आमची सगळी गँग आलेली आहे आणि शंभू पण आहे. शंभू शंभू आलाय, बाकीची पण गँग आली आहे सगळी. त्यांचं चाललंय भिजायचा विषय आणि आमचा अजून शूटच चाललंय. अजून मला रूमवरती जाऊन कपडे चेंज करायचे आहेत आणि मग डुबक्या मारायला यायचं, असा विषय. आमच्या गँगचा विषय काय झालाय माहिती का? मोदक पाण्यात गेलं की रडतोय आणि ती अनुश्री पाण्यातनं बाहेर काढलं की रडते. तिला पाण्यातच पाहिजे आणि ह्याला पाण्यात नको, ह्याला बाहेरच पाहिजे. असे दोन प्रकारचे दोन येतात कार्टून.
आता आपण चेंज करायला जायचंय.
आता आम्ही चाललोय चेंज करायला. घ्या ना मग फोटो काढून पटकन, उठा की. ओ काढा आपल्या फोन मध्ये शायनिंग गॉगल घेतलाय, गॉगल तर म्हणजे घाई घाईत घेतलाय येताना, कारण ह्याच्यावरती गॉगल खूप छान वाटतंय असं मला वाटतंय.
शायनिंग शायनिंग म्हणायचं ह्याला.
तुम्हाला काय वाटतंय नक्की सांगा कमेंटमध्ये. बाकी आता चेंजिंग करायचं आणि मग तिथे ब्लॉग नाही करणार, कारण आम्ही मोबाईल कॅमेरा सगळं रूमवरतीच ठेवून जाणार आहे. म्हणजे फक्त भिजायचं आहे तिथं जाऊन, असा विषय.
त्याच्यामुळं आम्ही कॅमेरा मोबाईल सगळं ठेवायला आलोय.
चलो झालं म्हणजे दुपारचं जेवण, खरं तर मध्यंतरीचं दाखवायचं राहिलं. दुपारचं जेवण झालं, त्याच्यानंतर आता आम्ही चाललो परत एकदा बीचवरती. सो सकाळी मी साडीवरती फिरत होते, आता ह्या पोशाखात आली आहे. आता हा पोशाख तुम्हाला दिसेल नंतर बॅकनीच. आणि इकडं ताई साहेबांचा हा पोशाख आहे आमच्या. ओ हाय करा.
हाय.
मोबाईल घेऊन ए चल चल, नाही दाखवलं मी, परी लगेच हाय करते. हा, तर आता बीचवरती जायचंय आणि आता काय एवढं शूटचा विषय नाही, पण असंच एन्जॉय म्हणून चाललोय बसायला, गप्पा टप्पा करायला. आणि विषय असा झाला की आम्ही सकाळी बीचवरून आलो ना, त्याच्यानंतर डोळे एवढे असे हे आग आग होत होती डोळ्यांची, त्याच्यामुळे आम्ही झोपून घेतलं.
ते तिकडं बघ ओपन ऐक, तिकडं ओपन मध्ये ते बियर पितात.
ते बिनाकारण आमचे 2 तास झाले. आम्हाला अजून मार्केट फिरायचंय. हा
असला वाईट नाद करायचा नाही.
हो, इथं ओपनमध्ये सगळा कार्यक्रम असतोय, सगळा म्हणजे बिअर पिण्या खाण्याचा.
त्या असल्या नादाला लागायचं नाही,
असल्या नादाला लागायचं नाही. आणि मला असं वाटतं की छोट्या पोरांसाठी हे चांगलं नाही, त्यांना घेऊन यायला नाही पाहिजे गोव्याला. पण आम्हाला आमचं असं आहे की आम्हाला गोव्याशिवाय दुसरा बीचच आवडत नाही. होय ताई?
म्हणून आम्ही बोंबलत हिंडतोय.
एक नंबर गोवा. <laughs> सो चलो आता बीचवरती.
तर एकंदरीत ठरल्याप्रमाणे शॉपिंगला चालू झालेलं आहे.
काय हा, मग आता काय आल्यावरती तो विषय असतो आमचा. भले काही घेतलं नाही ना तरी आम्ही 6 दुकानं फिरतो ना. आता अख्खं मार्केट तुम्हाला दाखवणार गोव्यात.
आणि ते आणि रेट काढतो फक्त, घेत तर काहीच नाही.
रेट काढतो आणि घेत काहीच नाही, ते आहे फायनल. सो असंच कंटिन्यू बघा, आम्ही गोव्याचं पूर्ण मार्केट तुम्हाला फिरून दाखवणार आहे. फक्त आधी बीचवरती जायचंय, अंधार पडला की मग मार्केट फिरणार आहे. चला चला.
मग आधी चला ना, आधीच कशाला थांबता येतं.
काय घेते ना लेवटवरती गळ्यातलं ताईंचं मंगळसूत्र तुटलंय, त्यांचा गळा रिकामा आहे म्हणून त्यांच्यासाठी गळ्यातलं चाललंय.
काय घेणार आहे, काय घेणार आहे आता? हो, गळा रिकामा आहे, पण नजर तर आहे की सगळीकडे घ्यायची.
बघा कुठलं ब्लॅक पेक्षा हेच वाईट, कशावरती पण मॅच होते हाय ना ग पूजा? हा परी कितीला आहे हे?
अँटिक अँटिक आहे सगळं.
50.
50 ये बताने वाली प्राइस है या देने वाली?
नाहीये.
देने वाला प्राइस आहे. <laughs>
कानातलं पण आहे बघा बरं एक मिनिट.
तर एकंदरीत आता आपण कुठं चाललोय?
कलंगूट बीचचा काय एंट्री
एंट्री पॉईंट. तर हा चौक आहे मेन, आणि हा जो स्टॅच्यू आहे तो गोव्याचे फर्स्ट चीफ मिनिस्टर. आणि इथून ही जनता घेऊन चाललोय आम्ही, येडी जनता. तर आता आपण पोचतोय
बीच वरती
बीचवरती. कुठल्या?
कलंगूट, कलिंगड, कलिंगड.
कलिंगड बीचवरती. वा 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 वा, मस्त मस्त नजारा आहे बीचचा. आज 25 तारखेमुळं इथं गर्दी आहे पूर्ण, आणि सकाळी आपण आलो त्यावेळेस एवढी गर्दी नव्हती, आत्ता जरा जास्तच गर्दी आहे.
हा आता जरा जास्तच आहे ना. फोटो काढायला मला ते हसायला आलं.
तर एकंदरीत उघडे नाही होते, पण एकंदरीत फॅन मंडळी भेटलेली.
भेटलेले आहेत.
तर बऱ्यापैकी फॅन मंडळी आपली भरपूर ठिकाणी बोंबलत हिंडत असते.
हा हा, आणि फॅन मंडळी ते बोलले आम्ही तुमच्या हॉटेलला पण जाऊन आलो पण तुम्ही नव्हते.
<laughs> नव्हते.
म्हणजे मी इकडं तिकडं अशी उंडगत असते ना, सो त्याच्यामुळे दिसले नसेल.
हां, ते काय, हां, बोंबलत हिंडत असते, त्यामुळं असं होत असतं.
हा हम्म.
ऐसे करो.
वा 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 वा, अरे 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 अरे, वाट लावते केसांच्या काहीतरी.
वाट नहीं लगेगा, <laughs> बना के देगा.
हाँ, तो वाट ही लग रहा है ना ओरिजिनल से ही.
अच्छे से बना के देंगे.
हाँ.
हाँ, ये वेस्ट इंडीज बना रहे क्या उसको?
हाँ, तो कुछ तो अलग चाहिए ना, गोवा में आए हैं तो.
ये दीदी को देखा है मैंने मोबाइल में,
हाँ,
मोबाइल में देखा है क्या?
अच्छा, तो अभी आप भी दिखेंगे.
टिकटॉक किया ना आपने?
हाँ, अभी आप भी दिखेंगे.
हाँ, खाना माना बनाने मतलब
हाँ
हाँ
है ना, पता है ना, मैंने देखा है.
हाँ, सही है, सही है.
हाँ, आप भी दिखेंगे इसमें.
देखो, अभी आप भी दिखेंगे मोबाइल में, यूट्यूब पे दिखेंगे अभी आप भी.
अच्छा, मत डालो भाई उसको.
नहीं नहीं, दिखेंगे दिखेंगे. अभी ऐसा नहीं होता है.
अरे छोटा ही पार्ट है, ऐसे थोड़ी ना है, सब लोग दिखते हैं इधर के.
हाँ, पूरा होता है उसमें से 10-12 सेकंड का आपका आएगा.
<laughs>
हाँ, तो ऐसा होता है. तो ये देखो, अभी गॉगल पहनेगी तो और अच्छी दिखती है. हाँ, वैसे मेरे खाली मेरे को दिखती है अच्छी. हाँ हाँ, बाकी वो नहीं अच्छी दिखती.
बाकी लोगों को गंदी दिखती है क्या? अरे अच्छा बहुत आता है आपको फोन में ना. सो आता आमचं फोटोशूट चालू आहे. अजून गर्दी तर लय आहे, पाण्यात जायचे. आम्ही तर नाही जाणार आहे पाण्यात, फक्त पोरांना कोणाला जायचं असेल तर ते जातील. आम्ही काय पाण्यात नाही जाणार, पाय थोडेसे डीप करणार आहे की नाही. आणि तुफान गर्दी आज, म्हणजे ह्याच्या आधी पण खूपदा गोव्याला आलोय, पण त्यावेळेस पेक्षा आत्ताची गर्दी खूप तुफान आहे, तुफान जत्रासारखा माणूस आहे सध्या.
जत्रा भरली जत्रा,
हा, आता ऍक्च्युली आम्ही कॅमेरा ठेवून देणार आहे म्हणून ब्लॉग घेतोय, बघू नंतर काढूयात परत.
गोव्याची जत्रा.
हा, गोव्याची जत्रा,
काय घ्यायचं आता?
जे की बायकांचा आवडता विषय.
हे असलं काहीतरी,
हा, गोव्यात येऊन पण आम्ही हेच घेणार. होय, हा, बघा तिकडं तर बरंच काय बघतात.
काय पण फालतूगिरी करायची आहे ना. हे इकडं काहीतरी जनता.
<coughs> फायनली घरी चाललोय आणि ऍक्च्युली जेवण वगैरे झालं आणि हे तिघांचं जेवण राहिले. अनुश्री आणि मोदक तिथं लय मस्ती करत होते, म्हणून मग आम्ही तिघी जणी चाललोय घरी, एका मागे एक तीन. तर इथं आम्ही आईस्क्रीम घेतली आणि आईस्क्रीमचा विषय काय, आईस्क्रीम आहे 80 रुपयाची, असं नका, काही प्रॉब्लेम नाहीये, पण आईस्क्रीमवरती प्राइस आहे ना फक्त 35 रुपीज आहे आणि ती आईस्क्रीम MRP 35 आहे आणि हे लोक डायरेक्ट 80 80 90 रुपये मनाचेच रेट येतात ह्यांचे आणि असे विकतात. पण काय पोरांनी मागितली की घ्यायला लागती. <laughs> सो आता येतोय रूमवरती पोचतोय. आता ते तिघं कधी येतील माहिती नाही, तर आम्ही आपलं जाणार चेंज वगैरे करून झोपायची तयारी, कारण उद्याच्याला रिटर्न आहे, रिटर्न टू महाबळेश्वर डायरेक्टली.